मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. इथे बेळगावमध्ये मी आलो होतो. बेळगावमध्ये आल्यानंतर इथे थोडंफार खरेदी करत करत होतो आणि मला आपल्या कुटुंबातील सदस्य जे आहेत त्यांनी बोलवलं मला आणि अक्षरशः इथे आम्ही चहा पिल्यासोबत. तर आपण त्यांची ओळख करून घेऊया. बेळगावमध्ये कंग्राळीमधील आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत. बघा, आपले सदस्य इथे बेळगावमध्ये सुद्धा भरपूर आहेत.
होय होय होय, आहेत आहेत, भरपूर आहे.
नाव सांगा,
आम्ही खरोखर बाळूमामाचं अगदी मनापासून बघतो तुमचे व्हिडिओ, त्याबद्दल काय प्रश्नच नाही.
तुमचं नाव सांगा.
नामदेव भरू शिवणीकर माझं नाव.
गाव
कंग्राळी, लहान कंग्राळी, लहान कंग्राळी.
आणि काय करताय?
मी आता सध्या घरीच आहे.
मामांच्याकडे कधीपासून ओढ लागली?
आता जवळजवळ 2 वर्ष आता तुमचं ज्या वेळेला सिरियल निघाले तेव्हापासूनच ओढ आहे आमची ते.
होय काय?
होय होय.
बरोबर.
होय.
तुम्हाला तुमच्या नवीन घरासाठी आमच्या ह्या 72,000 सबस्क्रायबर आहेत त्या सगळ्यांच्या तर्फे तुम्हाला शुभेच्छा नवीन घरासाठी.
Thank you, thank you.
खरंच एकदा आपण सगळ्यांनी मित्रांनो शुभेच्छा देऊया. आपल्या कुटुंबातील सदस्य चांगलं होतं सगळ्यांचं, आणखीन मामांची सुद्धा कृपा सगळ्यांच्यावर राहू दे.
होय होय, नाही नाही, बरोबर.
जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग.
चांग भलं.
आणि त्याला आराम हा.
ಏನ್ ನೋಡ್ತಾ ಯಾರು ನಡ್ಯಾಕ ನಮ್ದು
कुणाचं घर सांगा, घर कोणाचं सांगा की, घर कोणाचं सांगा की.
हा हे
ಹೊರ ಕುಂದ್ರ ಬಿದ್ದ ನಾವು.
हां
हे घर महादेवानांचं.
ना, काय सांगा की, माहिती सांगा त्यांच्याविषयी. काय काय माहिती सांगा त्यांची, कोण आहेत काय आहेत.
हा, कोण आहेत म्हणजे
माहिती सांगतात या.
हां, नुसतं महादेवानांचं म्हणून कसं कळायचं ते?
हे मामाचं भक्तच आहे
हा, या.
आणि ह्यांनी काय केलं, स्वतः तिकडे जायला लागतंय म्हणून इथं देवळ बांधून इथंच पाया पडत आहे ते.
काय म्हणता? होय.
हा हा.
आणि आम्ही हुडकत याय पाहिजे त्यातून.
<laughs>
आम्हाला कुठं वाटत तिथं देवळ घाट पडायला नसतील.
खुर्ची ಕೊಡ್ರಲಿ ಅವ್ರಿಗೆ, ಕುರ್ಚಿ ಕೊಡ್ರಿ.
हां हां हां,
हा होय, वाटत आम्हाला घाट पडायला नसतील देवळं.
हे आम्ही देव बांधून इथंच हालसिद्धनाथाचं देव बांधून इथंच स्थायिक झालो.
बघा की. हां
तुम्ही झाल्याचा स्थायिक
बर.
हा,
आणि आम्ही तिथनं येऊन उठ इथं येऊन बांध
हे आम्ही हुडकत येतो की तुम्हाला.
कधी ते
<laughs> बसा बसा,
बसा.
कधी हे सांगा बघू.
हा, हे परवा आता म्याल गुंडो
ಮ್ಯಾಲ್ ಕುಂಡ್ಯಪ್ಪ,
काय
काय नुसतं ನಂದು
हो.
ಮ್ಯಾಲ್ ಕುಂಡ್ಯಪ್ಪ, ಮ್ಯಾಲ್ ಕುಂಡು.
ಹಂಗಾಗೈತಿ.
खुर्चीवर बसा म्हणतायत.
हे काय करायला सा चिंचा चिंचा आहे.
त्यांचा पडलेले इथून आणलोय, बसून काय तर करायचं हो.
हां, काय तर करायचं.
हा
ते देवळाचं काम चालू आहे, ते गौंडी आणि म्हणताना
हां हां हां,
ह्यांनी इथंच देव करणार पण गुरु हेच नाही
<laughs>
हा येत नाही काय, पाऊल किती चालतात तरी पण येणारच.
त्यांच्यावर ते ना मग गुरु तुम्हीच आणि भावकी भावकी म्हणणार नमजून पाल येतील म्हणून आहे.
हा हा आम्ही आमचं वाटणे आहे की हो,
हां, मग तेच हो,
नाही म्हणायचं कसं हो.
नाही म्हणायचं कसं, बरोबर आहे, बरोबर आहे की.
हां पूर्वीपासून वाटणी म्हणजे ह्याला सांगायचं म्हणजे
हां हां.
ते झालं सोड.
हां
वाटणी मी नाही म्हणालोय.
हे खरं आहे की
हां, आमची मात्र वाटणी नाही बा,
हे वाटणी होती तुमचं.
आमची बी नाही वाटणी.
कसं तुम्ही त्यावेळेला बाळी मामा बाळीले असा कोण?
ते झालं ना, मी काय सांगतो ऐकून घ्या.
हां
आमची वाटणी तुम्ही काढायलाच हवं का नाही?
हां
आमची वाटणी दांडग्या झाडाबोडी इरडा लावलेला दांडगा होणार आहे.
ते काय होत नाही खरं.
हां, मग आणि आणि काय, आणि आणि काय होतंय?
<laughs> लय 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 भारी बोललास. इकडे हात द्या, हात द्या इकडे.
हां,
वाटणी तुमची हाय म्हणायचं बट.
आणि वाटणी
लय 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 भारी बोललास.
हा तुम्ही असूपर्यंत वाटणी ह्यांचं हाय हो,
<laughs> हां.
तेवढं हे बघा, वाटणी हा या म्हाताऱ्यानं करून ठेवलं या, तिथं काय आधार नाही आणि काय करू म्हणायचं नाही, ते सगळं आहे की हो.
म्हणजे देव म्हणायचं ह्याला. हा हाय की तेच म्हणालोय.
खरं वाटणी नाही ते आहे,
<laughs> वाटणी नाही ते.
आजा आम्हाला आजा हक्क नाही, आजा
हक्क नाही.
हा काय.
करून गेलाय ते बी रवलाय,
हां,
हां
ते बाळगायचं का मी कसं हे तेवढंच बघत जायचं आम्ही.
हां. बघा काय.
मग तेच सांगायला लागलो हो. मग आता म्हटलं आषाढीच भेटल्यासा त्याच्यावर भेटल्यासा नाही, होय का नाही?
नाही
मग आषाढ हां
त्याच्यावर ते आजारी पडलो आणि आजारी पडलो तो, आणि पोरगा म्हणाला तू जाऊ नकोस मी जातो म्हणाला.
हां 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 हां.
आमोशाला तेच जातोय काय आता.
आम्ही मात्र अमावस्या पुरवलं, मनात येईल तवा जायचं.
हा
10-12 वर्षांना नसताना मनात येईल तेव्हा जायचं. ते पुन्हा बिनाव आमचे काय खातं नाही तसं. आम्ही मुळातच करा नाही तर आम्ही कशावर नियम
<laughs>
ते आम्ही ते केला केला खरं काय उपयोग नाही.
द्यावं? हे ते admapur ला जाऊन
का उपयोग नाही?
हा त्यांनी पैसे द्यायला लागलं, मग ते घेऊन का आम्ही राबायचं म्हणजे काय गडी झालं,
का उपयोग नाही? गाडी झालं. हां
ते नव
म्हणून आम्हाला नको.
हां.
स्वतःला आपल्याला होईल तेव्हा यायचं, नाही तेव्हा राहायचं,
हं.
जायचं,
घ्यायचं नाही.
घ्यायचं नाही पैसे, काय घ्यायचं नाही.
हां हां काय जेवण देता,
ते नव काय
हं.
जेवण देता पोरं काय म्हणाले, जेवण दिलासा पाणी एक गोटभर आणा की. हे भांड्यानं जावा आणि नदीतनं भरून आणा जावा म्हणाला.
हो, त्यांच्याविषयी सांगा की जरासं काय.
हां
त्यांनी कोण इथल्या घरांच्या विषयी सांगा की जरा.
ते
मला माहीत आहे, लोकांना माहीत नाही हे घर कोण आहेत, ह्याने कोण आहेत माहीत नाही, जरा सांगा.
शिखर
हां, म्हणजे इथले भावकी हे यांचं काय मामांच्यावर राबल्यात कसं ते सांगा.
बाबांवर गेली.
ते राबलंच कसं म्हणजे अगदी खणपटीन राबल्यासारखं राबल्याचं आवरणाचं म्हणा, ह्याने म्हणा.
ते आधी नाव सांगा त्यांचं.
आणि आमच्या संघकाने
नाही, पहिला पहिला नाव सांगा की त्यांचं काय.
हे
इथलं हे भावकीचं नाव सांगा हो. बाबांनावर म्हणून.
अप्पाम्मा एक बाबानार काय आणि महादेवांना बाबांना ह्यांनी ह्यांच्या हाताखाली 7-8 पोरं नायकाचे त्यानं आणि ती उठ म्हटलं तर उठायला पाहिजे,
हां बाबांवर. हां. हां हां हां. हं.
हां, ते काय नाही, बसायला पाहिजे,
ए बस म्हटलं तर बसायला पाहिजे. आज पाणी नाही म्हटलं तर 2-3 मैलावर जाऊन पाणी रात्रीचं.
पाणी आणाय पाहिजे.
पाणी आणायचं.
हां,
हां.
आणि ह्याने तरी काय करत होतं, पाणी त्यांच्या संग जाऊन ह्याने हंडा घेणार 2-3 घागरीचा
हं. हं.
3 घागरी तांडा घेणार मी.
आणि हे घोंगडं खोळ करून डोचकर घेऊन, अंधार असला तर काय बॅटरी नाही काय नाही,
बर.
बॅटरी नाही त्यावेळेला,
तसंच जाऊन लांब आणायचं पाणी.
बर.
असं करून ह्यांनी त्यांनी संपूर्ण सगळं हे करत आल्यात आणि हे आम्ही प्रत्यक्ष बघितलं आहे. आणि पोरं बाळं बारके सगळी त्याला अशी दांडगी कोण मेंढके ना,
झोपणार हो,
हां.
आणि कोणचं जेवलं आहे कोणचं नाही त्याला घोंगडं धरून उठवायचं आहे, बाळ जेव उठ म्हणायचं आहे, त्याला जेवाय घालून मग
कंटाळून नेऊन उठवायचं.
तुम्ही सगळे उठवणार त्यासनी.
हां,
हां पोरासनी उठवून वाटेला दमायची किंवा वाटेला जाताना दमायची आणि ते उठवून शान तू काय कर, ते संपूर्ण सगळे त्यासनी उठवून त्यासनी नेऊन जेवाय घालायला लावून तुम्ही झोपा जावा म्हणून यांनी सांगणार.
हां. बर बर बर.
सगळी झाल्यानंतर
येणार काय,
ते
भांडी धुवायचं,
हं.
सगळं सांगितल्यानंतर मग ह्यांनी जाऊन जेवणार.
जेवून भांडी धुवायचं.
भांडी
भांडे धुवायचं.
हां,
भांड्याने घासायचं, भांडी घासून ठेवून का उठल्याबरोबर तिथं पाण्याला जायचं,
हं.
जायला पाहिजे.
पाणी आणायचं. हां हां हां.
कुठे चांदणी उगावताना उठून पाणी आणायचं.
पाणी आणायचं. हां.
मग आपाम्मा काय करणार, ए ये रे हुडगोऱ्या
हां.
तो काय काम करणार नव्ह, खरं बसून हे
ए
सगळ्यासनी सांगणार,
बुटा
हां.
उठा उठा म्हणणार का?
आणि त्याच्या जोडीला काय पुढारी कोण होतं, त्याच्या जोडीला बलवंत म्हणून धनगरचा
बलवंत धनगर होता.
बलवंत धनगर.
होता,
हां, इथलंच आहे
ते कुठले?
इथलाच हो.
इथलंच.
हां, धनगरचा बलवंत म्हणून होता.
बर. बर.
बलवंत म्हणून होता.
तो का माणसाच्या जन्माला घातला आणि का नेला माझं मला बी कळेना, एवढं स्वभावान.
हां.
अहो वाटेल तसलं मेंढा आम्ही खाना घालून चारलेलं, एखादं वाटत चलना झालं तर घोंगडं पाठीला लावून खांद्यावर उचलून न्यायचं, दोघा तिघांनी पालव मेंढा उचलत नव्हता,
अरे बापरे. हां हां हां.
दोघांचं उचलला नव्हता, तसलं मेंढा नेला.
अशी परिस्थिती. हां,
हां.
उचलून आणि खांद्यावर घेऊन आणि पुढे नेऊन सोडायचं, असं करत गेलेले लोकांचं नाव घ्यायचं नाही तर काय, त्याचे चिरमुर विकणाऱ्याच घेऊ.
बर. कुणाचं घ्यायचं? <laughs> जय बाळूमामा.
हा.
बाळूमामांच्या नावानं चांगभलं. इथं तहसीलदार ऑफिस गडहिंग्लज जवळ आहे. आपल्या कुटुंबातील सदस्य भेटले तर आपण ओळख करून घेऊया. नाव सांगा.
शंकर सुलभा मूर्ती.
कधीपासून व्हिडिओ बघताय?
व्हिडिओ मी कमीत कमी नाही नाही म्हटलं तरी 20 2-4 वर्ष झालं. एकदम छान वाटते.
नावानं चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.